शेतकरी बंधूंनो, SRTची शेती पाहण्यासाठी मी विदर्भामध्ये आलेलो आहे. मराठवाड्याला लागूनच असलेला बुलढाणा जिल्हा आहे आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये चांदोळ नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये बरेचसे शेतकरी SRT करतायत. हे जे SRTचं शेत आहे हे तिसरं पीक आहे, म्हणजे दुसरं वर्ष चालू आहे, 2 वर्ष पूर्ण होत आहेत. सांगायची बाब अशी आहे की ही जे जमीन जी त्यांनी SRTसाठी निवडलेली प्रयोगासाठी, म्हणजे टाकून दिलेली जमीन असते ती निवडलेली आहे. कारण ह्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवलं जात होतं, वापसा येत नव्हता, त्यामुळे वेळेवर ह्याची कधीच पेरणी झालेली नाही. आता या पाणी धरणाऱ्या जमिनीमध्ये SRTमुळं काय परिणाम झालेला आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो.
हे आता माझं SRTचं दुसरं वर्ष आहे आणि तिसरं पीक आहे. आता चौथं पीक मी लागवड करणार याच्यावर.
पीक कोणतं होतं गेल्या वर्षी?
स्टार्टिंगला सोयाबीन होतं, सोयाबीन नंतर हरभरा टाकलं आणि हरभऱ्यानंतर सोयाबीन टाकली डबल, आणि आता सोयाबीन काढून आता मका टाकणार
हां हां हां, मका टाकणार आहे. तुम्हाला किती जमीन आहे एकूण?
आहे. माझ्याकडे एक 18 एकर जमीन आहे मिनिमम.
मग तुम्ही SRTचा प्रयोग करायचं ठरल्यानंतर ही पाणी धरणारी जमीन कसं काय निवडली तुम्ही का?
सर, ह्या शेतामध्ये विशेष बाब अशी होती कारण एकदा जर पाणी जमिनीत धरलं ते एक जानेवारीमध्ये वापसा स्थिती व्हायची, तोपर्यंत शेती तशीच पडून राहायची आणि जास्त पाणी धरल्यामुळं जमीन मला ना ॲव्हरेज पण मिळत नव्हता.
हां हां, बापरे, बर बर,
हो, मला अर्ध्यामधूनच वाळून जायचा.
हां
तर मी सहज व्हिडिओ बघितले, ते SRT पद्धतचा व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर मग ठरवलं.
हां, ही जमीन SRTमुळे सुधारू शकेल असं तुम्हाला वाटलं का?
हो, खूप सुधारले सर.
सुधारली का?
हो, याच्यात म्हणजे पहिले ऑर्गॅनिक कर्ब तयार झाला आणि त्यानंतर पाण्याची जमीन धरण्याची क्षमता कमी झाली डायरेक्ट.
काय परिणाम झाला याचा? हां,
हा, एक 100%, हां, निचरा चांगला होऊ लागला.
पाणी धरून ठेवण्याची निचरा व्हायला लागला. हां
म्हणजे 100% पूर्ण ही 2 एकराचं रान आहे, हा पूर्ण 100% पाणी धरायचा.
हां हां,
तर मिनिमम आता फक्त 10%वर येऊन टिकला.
थोडं राहिले आता.
हो हो, तुम्हाला बघायचं झालं सर तर त्या बाजूला 4 एकर रान आहे, ते आता सध्याला त्यामध्ये पूर्ण पाणी धरलेलं आहे.
हां हां हां, आणखी पण या प्लॉटच्या पलीकडला प्लॉट.
आणि आपण हा आणि आपण बघा हे पूर्ण ती आमच्या इथलच्या बाजूच्या बारवा कंपनीची नाही, त्यांनी केलेलं नाही.
हां, मग ती जमीन कोणाची येते? मग त्यांनी केलेलं नाही. त्या दोन वेळमधलं अंतर किती आहे?
हे 4 फूट ठेवलेलं आहे.
काय काय केलं यासाठी मध्ये सांगा ना तुम्ही जरा थोडं.
SRT मध्ये म्हणजे आम्ही जेव्हा बेड काढले तेव्हा स्टार्टिंगला शेणखत टाकून घेतलं, शेणखत टाकून पूर्ण याचं मिक्स करून घेतलं आणि मग नंतर हळूहळू समजा आता हे जे माल निघतात याला आम्ही पूर्ण पूर्ण कुदवतो आणि याच्यामध्ये म्हणजे शून्य मशागत
हां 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 हां, म्हणजे काय त्यात नांगरणी वखरणी वगैरे काय निंदणी काहीच नाही.
आहे, नांगरणी वखरणी तसं काहीच काहीच नाही.
बरं, आणि मग तण
हो, तणनाशकनी कवर होतात.
आणि ही किती वेळ लावल्या सोयाबीनच्या ह्या?
ह्या 2 वळी लावल्या होत्या आम्ही, हे टोकननी लावले होते आम्ही डायरेक्ट त्या हातानं लोटायला.
कशा काय लावल्या त्या? त्या मशीनने का? पुशपनी, पुशप मशीनने, म्हणजे 2 वेळी लावलेल्या त्या.
हां हा हो हो हो,
आणि चण्याच्या किती लावल्या त्या वेळी?
चणीच्या पण 2 ओळी, म्हणजे पूर्ण बेड पॅक होतो सर तो.
2 वेळी.
बरं, आणि मक्याच्या किती वेळ लावणार आता?
मक्याचे दोनच ओळी लावणार.
आणि खोडं तुम्ही मध्ये मुळं आणि खोडं तशीच जमिनीमध्ये ठेवले ते तुम्ही उपटून घेतले नाही?
हो. नाही नाही नाही, याचं म्हणजे सर पूर्ण खत तयार होतो.
खत तयार होतं.
हो.
पण लोक म्हणतात ते कुजत नसेल हे
नाही नाही नाही, 100% कुजते हे, पूर्ण कुजून जाते.
हां हां
आणि कुजल्यानंतर यांना जो होल असतो ना, त्याच्यामुळे एक एअर सर्क्युलेशन पण तयार होतो.
हां. आणि लोक म्हणतात की मशागत नाही केल्यामुळे बेड घट्ट होतो, खरं आहे का?
बेस्ट. नाही, आता बघा सर, नाही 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 नाही, तसं काहीच नाही.
हां, थोडं उकरून दाखव बरं.
एकदम हे बघा, बेड एकदम भुसभुशीत आहे.
म्हणजे बेड घट्ट होत नाही म्हणजे मशागत नाही केली तरी, म्हणजे आपल्या डोक्यामध्ये की मशागत केली नाही की घट्ट होत आहे.
नाही नाही, अजिबात नाही नाही. आता हे बघा, हे बघा, मूस पूर्ण कुजली.
आता अहो का शेतकरी बंधूंनो, ही इथं सोयाबीन होतं, सोयाबीनचं मूळ आहे आणि सोयाबीनचा बेवड लोक चांगला होतो कशामुळे म्हणतात की या मुळावर रायझोबियमच्या गाठी येतात आणि या रायझोबियमच्या गाठी आहेत जे हवेतला नत्र स्थिर करतात त्यामध्ये आणि ते पिकाला मिळतात.
हे बघा मूस.
हे एक पीक संपलं की त्याच्या पुढच्या पिकाला सुद्धा त्याचं नायट्रोजन मिळत असतो. तर हे तुम्ही पाहू शकता नायट्रोजन आहे, नायट्रोजनच्या गाठी इथे आहेत रायझोबियमच्या. बघा तुम्ही आता बघा ह्यांनी हाताने बेड कुठपर्यंत हे केलेलं आहे. आणि बघा ही चोपण आहे ती जमीन खाली आणखी थोडी तुम्हाला दिसते, पांढऱ्या लगेच रेषा दिसत आहेत, परंतु बेड हा घट्ट होत नाही, लूज होतो उलटा, कारण त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनचं पर्सेंटेज वाढतं, ते खत जे तयार होतं मुळं कुजून ते वाढतं, त्यामुळे तो बेड लूज होतो उलटा. जिथं पाण्याचा निचरा होतो तिथं जर समजा तुमचा सेंद्रिय कर्ब वाढला तर त्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. आता इथं पाणी ह्यांच्याकडे निचरा होत नाही, कशामुळं? ही एकदम चिकट माती आहे, त्या दोन कणामध्ये मातीच्या हवा खेळती राहत नाही, एकदम एकाला एक घट्ट झालेले आहेत. तर अशा जमिनीमध्ये काय होतं की त्या दोन मातीच्या कणामध्ये हा सेंद्रिय कर्ब सेंद्रिय पदार्थ आहे ते जाऊन बसतात आणि त्यामुळे काय होतं की ते त्यामध्ये हवा खेळती राहते आणि एकदा हवा खेळती राहिली की पाणी धरून ठेवण्याची शक्ती वाढते आणि जास्तीचं जर पाणी झालं तर ते त्याचा निचरा होतो. तर आता तुम्ही
लोक म्हणतात की मशागत नाही केली की जमीन कडक होते, पण तुम्ही बघा हे पायाने पण बेड बघा किती नरम आणि भुसभुस होते. म्हणजे याच्यात ऑर्गॅनिक कर्ब ऑलरेडी तयार झालेलं आहे. म्हणजे मालाचे जे कुजलेले मुळा त्याच्यापासून एक ऑर्गॅनिक कर्ब प्लस तयार झालंय.
हां हां तर आता तुम्ही या जमिनीला उतार आहे, मग तुम्ही ह्या उताराच्या दिशेनेच तुम्ही बेड पाडत ना, म्हणजे जास्तीचं पाणी तुमचं बाहेर जाईल.
हो हो, उतार बाहेर जातं.
आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने SRT त्यांनी राबवलेली आहे. आणि तुम्हाला आता या 2 एकरमध्ये किती सोयाबीन अपेक्षित आहे?
मला या 2 एकरामध्ये कमीत कमी सर मिनिमम 30 क्विंटल सोयाबीन होईल.
30 क्विंटल, म्हणजे 15 ॲव्हरेज होईल.
हो, मिळायलाच पाहिजे.
मग पहिलं वर्ष होतं त्यावेळेस किती सोयाबीनचं झालं?
मला त्या वर्षी 12 क्विंटलचा ॲव्हरेज मिळालेला होता. हो.
12चं मिळालं होतं. आणि त्यानंतर चना,
चना पण 12 प्लसच झाला होता.
आता ही मकाचं चौथं पीक आहे तुमचं.
हो हो.
आता तुमच्या गावामध्ये किती शेतकरी यासाठी करतात?
सध्या तरी एक 5-10 शेतकरी करतात.
5-10 शेतकरी करतात.
हो.
आणि काही गावं बाकीचे कुठले जवळचे करणारे?
बाकीचे आजूबाजू भक्कम आता वाढतंय क्षेत्र, म्हणजे येतात बघतात, ज्यांना एकदा आवड तयार झाली का ते करतात.
हां, करतायत, म्हणजे बुलढाण्यामध्ये क्षेत्र वाढतंय.
हो हो हो, 100% वाढतं.
या शेतकऱ्याचं SRTचं हे दुसरं वर्ष आहे आणि इथं पाणीच म्हणजे मुरत नव्हतं, म्हणजे पाणी साठून राहायचं. खरीपाचं तर पीक त्याला घेताच येत नव्हतं, पाणी साठलेलं असायचं. रबीची पेरणीसुद्धा डिसेंबरमध्ये व्हायची यांची.
परंतु SRTमुळं यांची आता खरीपामधली सुद्धा पिकं येऊ लागलेली आहेत. आता इथं पाणी साठून राहत नाही, परंतु त्यांच्या शेजारचं जी जमीन पाहिली आणखीही तिथं तिथं पाणी साठलेलं तुम्हाला दिसतंय किंवा पाणी धरून ठेवलेलं दिसतंय. आता ही नाली काढलेली आहे बघा, या नालीमध्ये आताही 15 ऑक्टोबर 2024 आजची तारीख आहे, आणखीही त्यामध्ये पाणी आहे. आणि त्यामध्ये तुम्ही पुढचं प्लॉट पाहू शकता, तिथे SRT नाही, तिथं तुम्ही पाहू शकता की आणखी पाणी तिथं म्हणजे साचल्याच्या खुणा दिसतात तुम्हाला. तुम्हाला जमिनीचा पोत किंवा गुणधर्म बदलायचे असतील तर तुम्हाला निश्चित SRT शिवाय दुसरा पर्याय नाही.